पुढची बातमी पाहूयात. वांद्र्यातील जमिनीवरून विधानसभेमध्ये एकच गदारोळ झाल्याचं चित्र होतं. महाविकास आघाडीचे आमदार मंत्री शंभूराज देसाईंविरोधात आक्रमक झाले होते. शंभूराज देसाईंची महाविकास आघाडीच्या कामावरती टीका करण्यात आलेली होती. सोबतच जेव्हा हा रणकंदन माजला, जेव्हा हे आक्रमक ह्या दोन्ही पक्ष झालेले होते, तेव्हा सरकारची लाच काढण्याचा अधिकार कोणी दिला असं सुद्धा गुलाबराव पाटलांनी ठणकावून मविआच्या नेत्यांना विचारलेलं आहे.
सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला,
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय विचारलं, अरे ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय प्रश्न विचारला,
नाही नाही, उत्तर घ्या. नाही नाही नाही, आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल. असं नाही, असं नाही, नाही. ओ आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं? अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा,
कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस?
हम्म,
उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीसला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर देत खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?